बातमी नाशिकहून. नाशिक जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक सुरू आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा असल्यानं Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेमध्ये ही बैठक सुरू झाली आहे. गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवळ हे बैठकीला उपस्थित आहेत. रायगडनंतर आता नाशिकमध्येही Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली. नाशिकमध्ये पालकमंत्रीपदाचा तिढा असल्यानं Ajit Pawar बैठक घेत आहेत आणि या बैठकीमध्ये भाजप नेते गिरीश महाजन, दादा भुसे आणि नरहरी झिरवाळ यांचीही उपस्थिती पाहायला मिळते. दरम्यान बैठकीसाठी जिल्ह्यातील कुठल्याही आमदाराला निमंत्रण दिलं नसल्याची माहिती समोर येते. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये आणि त्यामुळे आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नाशिक जिल्हा समितीच्या बैठकीला उपस्थित आहेत, मात्र आमदार कोणताही यामध्ये उपस्थित नाहीये. सविस्तर तपशील.
तेजस, मागच्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांचा पालकमंत्री पदाचा जो वाद आहे तो अजूनही कायम असल्याचं बघायला मिळतंय आणि गेल्या काही दिवसांपासून या सगळ्या वादामुळे जिल्हा नियोजन समितीची जी बैठक आहे ती रखडलेली होती. खरं तर ही बैठक रखडल्याने जे निधीचं वाटप केलं जातो वेगवेगळ्या विभागांना, जो राज्य सरकारकडून म्हणजे अर्थ खात्याकडून जो निधी मिळतो तो अद्याप मिळाला नव्हता आणि त्या अनुषंगानेच आज अर्थमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी खरं तर त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन केलेलं होतं. आताच काही वेळापूर्वी ही बैठक संपलेली आहे. या बैठकीला नाशिक जिल्ह्यातले जवळपास 3 मंत्री उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने दादा भुसे, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे हे मंत्री उपस्थित होते आणि काही आमदार जे आहेत ते या बैठकीला जे उपस्थित असल्याची माहिती आहे. भाजपच्या आमदारांना मात्र या संपूर्ण बैठकीसाठी आमंत्रण मिळालेलं नव्हतं, पण गिरीश महाजन जे जळगाव जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आहेत असं असताना सुद्धा ते नाशिक जिल्ह्याच्या या नियोजन समितीच्या बैठकीला मुंबईतून जे आहेत ऑनलाईन जे आहेत उपस्थित असल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयावरती चर्चा झालेली आहे. जो जिल्ह्यासाठी निधी लागतो तो निधी जो एकूणच आराखडा आहे ते अर्थ खात्याला म्हणजे अर्थमंत्र्यांसमोर सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे अर्थ खात्याकडनं आता किती निधी नाशिक जिल्ह्यासाठी दिला जातो आणि पालकमंत्री पदाचा जो वाद आहे तो कधी संपतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.